दौंड तालुक्यातील हिंगणीबेर्डीच्या सरपंच मनीषाताई यादव यांनी ग्रामविकासाचा नवा अध्याय लिहिलाय. जलजीवन मिशन अंतर्गत 1.5 लाख लिटर पाण्याची टाकी, 8 साठवण बंधारे, ग्रामसुरक्षेसाठी CCTV, महिलांसाठी कौशल्य विकास, तरुणांसाठी टपरी ते फॅक्टरी योजना या सर्वांमुळे संपूर्ण जिल्ह्यात हिंगणीबेर्डी सर्वांगीण विकासाचं मॉडेल म्हणून चर्चिलं जात आहे. याच भरीव कामगिरीसाठी सरपंच मनीषाताई यादव यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी मनीषा संभाजी यादव, सरपंच, हिंगणीबेर्डी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझं गाव हिंगणीबेर्डी हे ग्रुप ग्रामपंचायत आहे. त्यामध्ये 4 गावं येतात वेगवेगळी आणि माझं गाव भीमा नदी किनारी असल्यामुळे पूर्वी आम्ही नदीचंच पाणी प्यायचो, पण आता कारखाने वगैरे झाल्यामुळे तिथं भरपूर प्रदूषण वाढलं आहे. तर आता पिण्यायोग्य नदीचं पाणी राहिलं नाही आहे. तर वापरण्यासाठी सगळे नदीचं पाणी वापरतात, पण पिण्यासाठी पाणी आणायला आम्हाला 7-8 किलोमीटर लांब जावं लागतं दुसऱ्या गावात आरोचं पाणी आणण्यासाठी. त्यासाठी गावात टाकीची जागा पण उपलब्ध नव्हती आणि टाकी पण उपलब्ध नव्हती, ज्या योगाने आम्ही दुसऱ्या गावातून विहिरीतून शुद्ध पाणी आणू शकू आमच्या गावात. त्यासाठी आम्ही जलजीवन मिशन अंतर्गत प्रस्ताव दिला आणि दौंडचे आमदार, कार्यक्षम आमदार राहुल दादा कुल यांच्या माध्यमातून आम्हाला 1 कोटी 85 लाखाची जलजीवन मिशन योजना मंजूर पण झाली आहे आणि सध्या सगळे पाईपलाईन टाकून झाल्यात आणि टाकीचं बांधकाम प्रगतीपथावर आहे. आम्ही महिलांसाठी 125 महिलांचं, चारही गावातल्या महिलांना एकत्र करून 125 महिलांचं एक महिन्यासाठी शिवण क्लासचं प्रशिक्षण घेतलं होतं आणि नंतर आम्ही ह्या वर्षी परत 1-1.5 महिन्यासाठी आम्ही आरी वर्कचं त्यांचं प्रशिक्षण घेतलं, तर त्याचंही खूप छान काम चालू आहे. आणि आत्ता आम्ही मुंबईला काही संस्था अशा शोधतोय की ज्या आरी वर्कमध्ये आम्हाला थोडेसे कामं देतील, प्रोजेक्ट देतील, त्यामुळे आमच्या महिलांना काहीतरी रोजगार उपलब्ध होईल, तेही प्रयत्न आमचे चालू आहेत. आणि मग पुरुषांसाठी आम्ही एक दिवसाची 160 लोकांची सहल शिरवळच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयात नेली होती. तिथं पशुजन्य पदार्थांपासनं पनीर, चीज वगैरे बनवण्याचं प्रशिक्षण दिलं त्यांना. त्याचा त्यांना भरपूर उपयोग झाला. त्यामध्ये वैरण विकास वगैरे तेही शिकवलं गेलं, मुरघास कसा बनवायचा वगैरे तेही शिकवलं गेलं, ज्यामुळे लोकांना पशुपालन करताना ज्या मेन अडचणी येतात त्याच्यावर त्यांना तोडगा मिळाला. ॲक्च्युली साहेब आमचे पहिलेच गावातले आत्तापर्यंतचे क्लास 1 ऑफिसर पहिलेच आहेत आणि त्यांना पहिल्यापासून त्यांचं म्हणणं होतं की गावाने माझ्यासाठी एवढं केलं आहे, गावाने मला एवढं मोठं केलं आहे, तर माझंही कर्तव्य आहे की गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सुरुवातीपासून पहिले 3-4 वर्ष पण आम्ही मंत्रालयातून काही काही कामं टाकली, पण ती कामं अर्धवटच अवस्थेत झालेली दिसली. त्यामुळं मग आम्ही राजकारणात येण्याचा निर्णय घेतला आणि ह्याच्यात सर्वस्व म्हणजे सगळ्यात सपोर्ट आम्हाला साहेबांचाच आहे. आमच्या गावाची कामांची आत्ताशी ही सुरुवात आहे. आम्ही CCTV कॅमेरे वगैरे बसवलेत, पण आत्ता प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात पण CCTV कॅमेरे बसवायचेत. आत्ता मेन मेन रस्त्यांवरच बसवलेत, म्हणजे चोरीला आळा बसतोय. आणि आरोग्य, स्वच्छता, स्मशानभूमीच्या अजून सुशोभीकरण वगैरे ह्या बऱ्याच गोष्टीत आम्हाला पुढे कार्य करायचं आहे. आमच्या गावाला 4 गावं असल्यामुळे 4 स्मशानभूमी आहेत आणि चारहीमधली एकच स्मशानभूमी फक्त तयार अवस्थेत होती. बाकीच्या अशा मोकळ्या रानातच होत्या स्मशानभूमी. त्यांना कंपाऊंड पण नव्हतं आणि खाली कोबा केलेला नव्हता, काही नाही. म्हणजे स्मशानभूमीत अंतिम संस्काराला आलं तर आम्हाला बसायला जागा नव्हती, काहीच नव्हतं. तर आम्ही आमदार राहुलदादा कुल यांच्या सहकार्याने आता चारही स्मशानभूमी व्यवस्थित बांधून घेतल्या आहेत, कंपाऊंड पण बांधून घेतले आहेत आणि सगळीकडे सिमेंटी कट्टे पण केले आहेत. आम्ही आमच्या गावात सोलरचे बरेच लाईट वगैरे बसवलेत आणि MSCBला आम्ही आमच्या गावातली गायरान जागा होती ती 30 एकर सोलर पॅनलसाठी दिली आहे. त्याच्यातून पण भरपूर लाईट तयार होईल. आणि आम्हाला आमच्या गावात ग्राम क्रीडा संकुल तेही उभं राहायचं आहे पुढच्या फ्युचरमध्ये. आणि आम्हाला अस्मिता भवन उभं राहायचं आहे, ज्यामध्ये महिलांना स्वतःचा उद्योग करता येईल आणि तिथे काही प्रॉडक्टिव्ह काम करता येईल. आणि त्याचबरोबर आम्हाला बहुउद्देशीय इमारत तयार करायची आहे आणि पशुवैद्यकीय दवाखाना आमचा मंत्रालयात गेलेला आहे तो प्रस्ताव, तो फक्त तिथे थोडासा अडकला आहे, त्याच्यावर काम करायचं आहे. आणि आम्ही गावातील बऱ्याच मुलांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण देतो, तर ते आम्हाला मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. ही महत्त्वाची आमची पुढील काळातील कामे असणार आहेत. आम्ही आमच्या गावात उद्योजक बनवायचं काम चालू केलेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही शेळीपालन, म्हैस पालन वगैरे हे उद्योग घेतो आहे आणि टपरी ते फॅक्टरी ही आमची संकल्पना आहे. म्हणजे प्रत्येकाला उद्योजक बनवायचं हेच आमचं ध्येय आहे पुढील काळात. आणि त्याचबरोबर आम्ही कॅनरा बँकेशी टायअप करून गावात आर्थिक साक्षरतेचं पण प्रशिक्षण घेतलं आहे. त्यायोगे आम्ही पुरुषांना आणि महिलांना दोघांनाही व्यवसाय करण्यासाठी 1.5 लाखापर्यंत फ्री लोन उपलब्ध करून दिलं आहे. आणि आम्ही आमच्या गावात मंदिरांचं सुशोभीकरणही केलं आहे, प्लस शाळेचं सुशोभीकरण केलं आहे आणि शाळा पटवाढीसाठीही विशेष योजना आखल्या आहेत. त्यामुळे शाळेतील मुलांची संख्याही वाढली आहे. आणि आमच्या गावात एकूण महिलांसाठी आम्ही 32 बचत गट तयार केले आहेत आणि ते आत्ता व्यवस्थित स्थितीत चालू आहेत.